नमस्कार. रमा खूप चिडलेली असते. रमा इरावतीचा अपमान अक्षयसमोर करते तेव्हा अक्षयसुद्धा इरावतीकडे बघत नाही आणि त्याच्या बेडरूममध्ये निघून जातो. तेवढ्यात मनोरुग्ण असलेली सीमा पुढे होते आणि ती इरावतीला बोलते, काय इरावती वंस, झाला ना चांगलाच अपमान. मी तुम्हाला सांगत होते माझ्या रमा आणि अक्षयच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका, पण तुम्हाला मात्र ढवळाढवळ करायचीच होती. रमा एकदा पेटून उठली ना तर ती काय करेल ना याची जाणीवसुद्धा तुम्हाला नाही. आणि ये मालविका, तू तर या घरातून निघून गेलेलीच बरी, कारण तू माझ्या रमाची जागा कधीच घेऊ शकत नाही. माझ्या अक्षयच्या मनात, श्वासात फक्त आणि फक्त रमाच आहे. ती जागा, ती पोकळी तू कधीच भरून काढू शकत नाही किंवा अक्षयसुद्धा तुला ती जागा कधीच देणार नाही. हे सर्व अक्षय ऐकत असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आई, आई तू बरी झालीस? तेव्हा सीमा बोलते, हो मी बरी झाले. आता हे सर्व इथे जे काही झाले ना त्यामुळे मला सगळं काही आठवलं. तेव्हा लगेच रमा बोलते, हा सगळा जो काही बदल झाला आहे ना तो फक्त आणि फक्त बाप्पामुळेच. तो विघ्नहर्ता आहे, त्यांनीच तर हे विघ्न दूर केलं आणि तेही कायमचं. तेवढ्यात अक्षय बोलतो, आई ते सर्व ठीक आहे, तू बरी झालीस या गोष्टीचा मला आनंदच आहे, पण आई मला एक गोष्ट का कळत नाही, आई तू असं का बोलतेस? तू इरावती आत्याशी असं का बोललीस? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय, अक्षय 7 वर्षापूर्वी जे काही झालं, रमा साईसोबत निघून गेली असं तुझ्या मनात जे काही भरवलं ते या निर्लज्ज बाईनेच भरवलं. अक्षय तुला माहिती नाही ही बाई कशी आहे ती. ही बाई तुझा संसार उद्ध्वस्त करायला आली होती, तुझ्यापासून रमाला कायमचं लांब करायला आली होती. आणि या सर्व गोष्टींमध्ये तिला जर का साथ दिली असेल तर पार्वती आई, शशिकांत मुकादम आणि माही यांनी. जेव्हा आईंना कळालं की माही रमासारखी दिसते तेव्हा माही हुशार आहे, माही एज्युकेटेड आहे, एवढंच काय तर माही आपला बिझनेस सांभाळू शकते, म्हणून आईंनी मुद्दामून रमाला बाजूला केलं आणि माहीला तुझ्या आयुष्यात आणलं. आणि तेवढ्यातच या इरावतीची एंट्री झाली आणि तिला कळालं होतं की तुझं आणि रमाचं एकमेकांवरती खूप मनापासून प्रेम आहे आणि माहीला तुझ्या आयुष्यात यायचं होतं. पण या इरावतीचं एका मुलावरती प्रेम होतं आणि त्या मुलाला आईंनी बाजूला केलं होतं. त्याचा राग तिच्या मनात खदखदत होता आणि तोच राग तिने तुमच्यावर काढला अक्षय, तुम्हाला कायमचं दूर करून.
तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक एक मिनिट आई, तू काय बोलतेस कळतंय का? इरावती आत्यांनी आम्हाला लांब केलं म्हणजे रमा त्या साईसोबत निघून गेलीच नव्हती. तेव्हा लगेच सीमा बोलते, नाही. त्यावेळेला इरावती बोलते, काही पण काय बोलतेस वहिनी? अक्षय ही आताच दुखण्यातून बाहेर आले आणि उगाच काहीही बरळते, नक्कीच या रमाने हिच्या मनात भरवलं असेल. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, इनफ, प्लीज जरा शांत बसशील का? रमा अशा गोष्टी करणार नाही यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. मान्य आहे मी रमावरती चिडलोय, रागवलोय, कारण तिने मला फसवलं म्हणून, पण रमा किती विश्वास ठेवण्याच्या लायकीची आहे आणि किती नाही हे माझ्यापेक्षा जास्त कोणीच ओळखू शकत नाही. त्यामुळे प्लीज रमावरती असे खोटे नाटे आरोप करू नकोस, माझा त्या गोष्टीवरती विश्वास बसणारच नाही. तेव्हा मात्र इरावती चांगली चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, म्हणजे तुझा तुझ्या आईवरती विश्वास आहे तर? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हो, माझा माझ्या आईवरती पूर्ण विश्वास आहे, माझी आई कधीच माझी फसवणूक करू शकत नाहीच. त्यावेळेला लगेच मोठ्याने इरावती बोलते, म्हणजे अक्षय तुला असं वाटतंय की मी तुमच्यामध्ये मुद्दामून खोडा घालण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला दोघांना मी वेगळं केलं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी अजून याच्यापर्यंत पोहोचलो नाही, पण जर का आई बोलते तर नक्कीच या गोष्टींमध्ये तथ्य काहीतरी असणार. त्यावेळेला मात्र मोठ्यानी रमा बोलते, मी आजपर्यंत काहीच बोलले नाही, पण या इरावतीने आणि माहीने मिळून मला ब्लॅकमेल केलं होतं. तुमच्या डोक्यावर पिस्तूल रोखून मला त्या माहीने माझं बाळ म्हणजेच आपल्या आरोहीला इरावतीच्या ताब्यात सोपवायला सांगितलं आणि मला इथून कायमचं निघून जायला सांगितलं. अक्षय, मी हॉस्पिटलमधून निघून गेले कारण तुमच्या जीवासाठी, तुमच्या जीवाची मला भीती घातली होती म्हणून. अक्षय, कळतंय का तुम्हाला? तेव्हा मात्र अक्षय हादरतो आणि एकाएकी खाली अक्षय बसतो. तेव्हा पार्वती आजी, शशिकांत सुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा ते दोघं अक्षय समोर हात जोडतात. तेव्हा मात्र अक्षय कुत्र्यासारखा त्यांना हकलतो आणि म्हणतो, लांब राहा तुम्ही, लांब राहा. आजी, अगं मला या शशिकांत मुकादमकडून अपेक्षाच नाही आहे, पण तू का अशी वागलीस? आजी, मी कुठे चुकलो होतो सांग ना. तू माझं आयुष्यच बर्बाद केलंस, माझ्या रमाला, माझ्या प्रेमाला माझ्या आयुष्यातून कायमचं काढून निघालीस. मुळात तुला अधिकारच कुणी दिला होता? माझी रमा अडाणी होती, मला मान्य होती, ती शिकली नव्हती, मला लाज वाटत नव्हती. तिला इंग्लिश बोलता येत नव्हतं, तिला बिझनेस सांभाळता येत नव्हता असं तुला वाटायचं, पण तिच्या इंग्लिश न येण्याचं कारण मला कधीच अडत नव्हतं. पण तू मात्र माझ्या संसारामध्ये लुडबुड करत राहिलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आजी. तू असं का वागलीस? मला उत्तर दे आजी, उत्तर दे. त्यावेळेला पार्वती आजी रडकुंडीला येते आणि म्हणते, अक्षय, अक्षय मला माफ कर, रमाची किंमत मला आता समजली.
अक्षय माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, अक्षय मला माफ कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, माफ करू तुला? माफ करू? अगं जरा विचार कर, तुला प्रत्येक वेळेला किती वेळा पाठीशी घालायचं? मला तर कळतच नाहीये तू असं का वागतेस ती. पार्वती आजी, मी तुझ्यासमोर हात टेकतो, यापुढे मला तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. आणि इरावती आत्या, तुझ्याकडून तर ही अपेक्षाच नव्हती. तुला तुझं प्रेम मिळालं नाही म्हणून तू तुझ्या भाच्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. अगं माझ्या लहान मुलीला तिच्या आईपासून तोडलंस. अगं माझ्या रमाची अवस्था काय असेल तेव्हा, जेव्हा तिच्यावरती मी अविश्वास दाखवला, जेव्हा मी आमच्या आठवणी जावल्या. अगं जरा विचार कर. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अक्षय उगाच या मुलीचा विचार करू नकोस, आयुष्यात पुढे हो. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला आयुष्यात पुढे नाही व्हायचं आहे. मी आजपर्यंत फक्त एकटा राहिलो कारण माझं फक्त आणि फक्त प्रेम माझ्या रमावरती आहे, बाकी कोणावरती नाही. इरावती आत्या, मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि आई, तू प्रत्येक वेळेला म्हणायचीस ना, हे तुझे वडील आहेत, त्यांना बाबा हाक मार. खरोखर आई, शशिकांत मुकादम बाबा म्हणण्याच्या लायकीचे आहेत? आई तूच विचार कर, शशिकांत मुकादम बाबा म्हणण्याच्या लायकीचे आहेत का? अगं प्रत्येक वेळेला त्यांनी माझ्या आयुष्याशी खेळच केलाय. खरं सांगायचं तर त्यांनी माझ्या आयुष्याची वाट लावण्याची जी काही जोखीम उठवली आहे ना, ती खरंच मान्यच केली पाहिजे. त्यावेळेला शशिकांत बोलतो, अक्षय बछड्या बछड्या मला समजून घे. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, तुमच्या तोंडातून सुद्धा माझं नाव काढायचं नाही हा. शशिकांत मुकादम, मला तुमचा काही फरक पडत नाही. मुळात तुम्ही असलात काय नसलात काय मला काहीच वाटत नाही. तुमचं थोबाड घ्या आणि इथून निघा. आणि अक्षय पाठी वळतो, तो त्यांच्याकडे बघत सुद्धा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता अक्षयचा निर्णय काय असेल? खरोखर इरावती, पार्वती आणि शशिकांतला तो जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.